स्वर्गीय रतन टाटा साहेबांसारख्या व्यक्तींचं बारकाईनं लक्ष होतं आणि आत्ताचा DP मात्र नेमका कोणाच्या सूचनेवरून झाला की केवळ प्रशासकांच्या नावानं खापर फोडून या गोष्टी होतात का? राहत्या घरांवरून जर रस्ते होत असतील तर या DPमध्ये आपल्या माध्यमातून ज्यांनी कोणी DP बनवला असेल या सगळ्यांना पिंपरी चिंचवडकरांच्या मनातला एक प्रश्न आहे की या DPमध्ये जर हा DP निरपेक्ष पद्धतीने निष्पक्षपातीपणानं बनवला असेल तर सत्ताधारी पक्षाच्या एकाही आमदाराच्या किंवा खासदाराच्या एकाही जागेवर आरक्षण पडलंय का? हा सर्वसामान्य नागरिकाचा प्रश्न आहे. जर नागरिकांच्या राहत्या घरांवर आरक्षण पडत असतील, जिथे जिथे त्यांच्या जागा आहेत त्यांच्यावर आरक्षण पडत असतील, तर सत्ताधारी जे कोणी आमदार आहेत, सत्ताधारी जे कोणी खासदार आहेत, सत्ताधारी पक्षाशी संबंधित जे लोक आहेत यांच्या किती जागांवर आरक्षण पडलीत हे सुद्धा पिंपरी चिंचवडकरांच्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि माननीय पालकमंत्री महोदयांनी सुद्धा एक जनसंवाद घेतला. यामध्ये एक टेक्निकल गोष्ट वेगळी आहे, कारण आम्ही जेव्हा जनता दरबार घ्यायचा म्हणतो, लोकप्रतिनिधी म्हणून जनता दरबार घ्यायचा म्हणतो, तेव्हा 2018चा एक GR पुढे केला जातो. या GRमध्ये अशा पद्धतीने जनता दरबार घेण्याची परवानगी नाही असं सांगण्यात येतं, केवळ संबंधित मंत्र्यांना त्याचा आढावा घेण्याची परवानगी असं सांगण्यात येतं. परंतु माननीय पालकमंत्री महोदयांनी जो जनता दरबार घेतला हा त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होता की पालकमंत्री महोदय म्हणून हा जनता दरबार होता, याचं उत्तर खरं तर येणं गरजेचं आहे. आणि जर पक्षाचा कार्यक्रम होता तर अधिकाऱ्यांची तिथे उपस्थिती असणं हे संकेताला धरून आहे का, यासाठी सुद्धा एक दुसरा प्रश्न. आणि त्या पालकमंत्री महोदयांच्या शेवटी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पालकमंत्री आले असतील तर त्यामधला दुसरा प्रश्न उपस्थित होतो की माननीय पालकमंत्री महोदयांच्या त्या जनता दरबारामध्ये तब्बल 4,500 तक्रारी आलेल्या असं सांगितलं जातं. जर पालकमंत्री महोदयांच्या जनता दरबारामध्ये तब्बल 4,500 तक्रारी आल्या असतील तर मग प्रश्न निर्माण होतो, मग प्रशासक माननीय पालकमंत्री महोदयांच्या ऐकण्यात नाहीत का, की माननीय पालकमंत्री महोदयांचं प्रशासकांवर कोणतंही नियंत्रण नाही? हा दुसरा प्रश्न. त्यानंतरचा पुढचा पिंपरी चिंचवड शहराचा प्रश्न होतो तो SRA प्रोजेक्टचा होतो. म्हणजे आज मुंबईतल्या SRA प्रोजेक्टच्या विषयी अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केली जात असताना पिंपरी चिंचवड शहराच्या SRA project विषयी सुद्धा तितक्याच सुरस आणि चमत्कारिक कथा याची कुजबूज पिंपरी चिंचवड शहरातल्या नाक्या नाक्यावर होते. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातले जे SRAचे प्रोजेक्ट्स आहेत ते SRAचे प्रोजेक्ट्स हे पारदर्शक पद्धतीनं राबवले जात आहेत का? या SRA प्रोजेक्ट्समध्ये नेमक्या कोणत्या पक्षाच्या नेत्यांची, कोणत्या पक्षाच्या आमदारांची भागीदारी आहे? मग हे सगळं मिल बाट के खाओ अशा पद्धतीनं पिंपरी चिंचवडकरांच्या कराच्या पैशाची ही लूट सुरू आहे का, हा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे आज जर तुम्ही बघत असाल तर वाकड असेल, मोशी असेल, चऱ्होली असेल, पिंपळे सौदागर असेल, एक एक फ्लॅट हा जवळपास कोटी, 1.5 कोटी, 1.75 कोटीपर्यंत जातो. आणि असं असताना या आपल्या कष्टाची कमाई कुठेतरी कर्ज काढून, गृहकर्ज काढून जेव्हा सर्वसामान्य नागरिक फ्लॅट घेतात, हे फ्लॅट घेतल्यानंतर पाण्याच्या सुविधेसाठी आणि टँकरसाठी लक्षावधी रुपये याच लोकांना पुन्हा खर्च करावे लागतात. मग या टँकर माफियांना नक्की अभय कोण देत आहे, या टँकर माफियांना नक्की पाठीशी कोण घालतंय आणि या टँकर माफियांना पाठीशी घालून सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकरांचा खिसा कोण कापतंय, याचं सुद्धा उत्तर हे सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकरांना पाहिजे. माननीय प्रशासकांना केवळ जबाबदार ठरावं की प्रशासक हे केवळ बोलके बाहुले झाले, असा प्रश्न पिंपरी चिंचवडकरांच्या मनात निर्माण होतो. कारण जून ते ऑगस्ट अवघ्या 3 महिन्यांच्या कालावधीत आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये अनेकांच्या मनात प्रश्न आहेत. पुरेसं पाणी पिंपरी चिंचवड शहराला नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. आणि मग असं असताना जून ते ऑगस्ट अवघ्या 3 महिन्यांमध्ये तब्बल 761 मोठ्या इमारतींना परवानगी देण्यात आली. 761 मोठ्या इमारतींना जर परवानगी दिली असेल तर या 761 मोठ्या इमारतींमध्ये एकूण फ्लॅट किती, त्या फ्लॅटमध्ये होणारी प्रस्तावित लोकसंख्या किती, या लोकसंख्येसाठी असणाऱ्या पायाभूत सुविधा उपलब्ध आहेत का, या लोकसंख्येसाठी असणारं पाणी उपलब्ध आहे का, याविषयीची स्पष्टता तर हवी आहे की हे केवळ कुणाच्या तरी दबावाखाली सुरू आहे. हा एक फार महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. आणि असे अनेक प्रश्न येत्या काळामध्ये तुम्हाला पिंपरी चिंचवडकरांच्या हितासाठी, या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, या प्रश्नांसाठी, या समस्यांचं समाधान करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष हा पिंपरी चिंचवडकरांच्या हितासाठी, त्यांच्या हिताच्या रक्षणासाठी उद्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपणा सर्वांना सांगू इच्छितो.